हे भगवंताला माहीत होतं. हा जो देह आहे हा देह पंचमहाभूतांनी बनलेला आहे. हा आपला देह नाही, याच्यामध्ये जल आहे, वायू आहे, आकाश तत्व आहे, ही सगळी तत्व, अग्नितत्व आहे, जलतत्व आहे, ही सगळी तत्व एकत्र आला म्हणजे आपला देह बनतो. आणि जाताना या पंचतत्वालाच आपला देह देऊन जावं लागतं. एवढा मोठा हेतू भगवंतानं निर्माण केला. या पंचमहाभूताशी आपण एकत्र झालो पाहिजे. या पंचमहाभूत आपल्याला ओळखता आली पाहिजेत महाराज. जर जरा जरी अंगातलं पाणी कमी झालं तर शरीर कृश होत जातं. जर अंगातलं वारं नावाचा, हवा नावाचा जर पंचमहाभूतापैकी एक जर निघून गेलं तर आपण म्हणतो ह्याच्या अंगातलं वारं गेलं, डाव्या बाजूचं वारं गेलं, लकवा मारला, हे वारं गेलं तर अवस्था अशी होते. अग्नितत्व गेलं तर शरीर थंड पडतं. लक्षात घ्या, हे सगळं जे आहे हे पंचमहाभूतांचं आहे. आणि मग त्या पंचमहाभूतापासून बनलेला हा देह त्या भगवंतासाठी निर्माण झाला. मग माझं मोठेपण काय कामाचं? म्हणून छत्रचामर दुसऱ्या द्वारी, तिसऱ्या द्वारी पादत्राणे. आमच्या पायातली पादत्राणे तिसऱ्या द्वाराला सोडावी लागतात. ती चप्पल सोडणं म्हणजे विचार सोडणं आहे. बऱ्याच वेळा राजकीय व्यक्तिमत्व असतात, एकत्र आल्यानंतर भाषणामध्ये म्हणतात प्रत्येकानं आपलं आपलं आपल्या पक्षाचं चप्पल बाहेर काढून ठेवायचं ना आत यायचं. म्हणजे चप्पल याचा अर्थ विचार असतो. हा आपला स्वतःचा चाललेला स्वार्थाचा विचार बाजूला ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल. स्वार्थ सोडल्याशिवाय, पंचमहाभूतांचं घट्ट आंदोलन केल्याशिवाय आपल्याला भगवंत भक्ती होणार नाही. म्हणून तिसऱ्या द्वाराला आपल्याला चप्पल सोडावं लागेल. चौथ्या द्वारी स्वार्थ सोडावा लागेल. स्वार्थ सोडल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. चौथ्या द्वारामध्ये निशेष स्वार्थ सोडावा लागेल आणि तो स्वार्थ सोडल्याशिवाय भगवंताच्या दर्शनाला जाता येणार नाही. म्हणून स्वार्थ सोडावा. संत महात्म्यांनी आपल्याला स्वार्थ सांगितलाय. तुकोबाराय म्हणतात आपला स्वार्थ काय? बहुत जन्मांती जन्मला सी नरा, देव तू सोयरा करी आता, करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ. स्वहिताचा स्वार्थ करायचा. मग कोण तो शाणा म्हणतात? तर आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची आहे. जो स्वतःचा स्वार्थ म्हणजे भगवत प्राप्ती जो जाणतो त्याला खऱ्या अर्थानं भक्त म्हणलं जातं. या भक्तांना त्या भगवंताशिवाय दुसरं काहीही सुचत नाही आणि त्याला भक्त म्हणावा. जो स्वतः